नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की श्री विठ्ठल हे पंढरपुरात कधी व कसे आले, त्याबद्दल आपण थोडीशी माहिती बघणार आहोत. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चला तर मग सुरू करूयात. तर मित्रांनो, सध्या आषाढी वारी व पालखीचा उत्साह वारकऱ्यांमध्ये अगदी ओसंडून वाहतोय आणि संपूर्ण महाराष्ट्र विठ्ठलमय झालेला आहे. पण खरं तर एकटा महाराष्ट्रच नव्हे तर आंध्र प्रदेश आणि कर्नाटकमधील सुद्धा कोट्यावधी भाविक भक्त हे विठ्ठलाच्या दर्शनासाठी सध्या पंढरपुराकडे निघालेले आहेत. तर अशा प्रकारे महाराष्ट्र, कर्नाटक आणि आंध्र प्रदेशमधील अशा असंख्य लाखो भाविक भक्तांचं आराध्य दैवत म्हणजे श्री विठ्ठल, म्हणजेच पंढरपूरचा विठुराया. दरवर्षी आषाढी आणि कार्तिकी एकादशीला इथे वारी असते आणि पंढरपूरमध्ये या दिवशी वारकऱ्यांचा एक मोठा मेळा भरतो. या दिवशी सगळे वैष्णवपंथ वारकरी भक्तिसागरात अगदी तल्लीन होऊन जातात. आषाढी वारीला अनेक मानाच्या पालख्या या पंढरपुरात येतात. आता या विठ्ठल रुक्मिणी मंदिरामुळे पंढरपूरला दक्षिण काशी सुद्धा म्हटले जाते. मागच्या अगदी शेकडो वर्षापासून महाराष्ट्राचं आराध्य दैवत म्हणून पंढरपूरच्या श्री विठ्ठलाची पूजा केली जाते. वेगवेगळ्या भक्तांकडून श्री विठ्ठलाच्या वेगवेगळ्या कथा व आख्यायिका सांगितल्या जातात. पण मित्रांनो, आता तुम्हाला कधी असा प्रश्न पडलाय का की श्री विठ्ठल हे पंढरपुरातच नेमके कसे आले व कुठून आले? आता काही जण असेही म्हणतात की श्री विठ्ठल हे भगवान विष्णू यांच्या 24 अवतारांपैकी एक आहे. तर हे खरं आहे का? आणि दक्षिणेतील श्री बालाजी यांच्याशी त्यांचं फक्त दिसणं एवढंच साम्य आहे का? पुराणांमध्ये श्री विठ्ठलाबद्दल काय सांगितलं आहे? नक्की काय आहे श्री विठ्ठल पंढरपुरात येण्यामागची खरी गोष्ट, हेच आपण आता या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, आता आपला सर्वांचा लाडका पांडुरंग हा पंढरपुरात सर्वात प्रथम कधी आला व कसा आला हे आता आपण जाणून घेणार आहोत. तर श्री विठ्ठल पंढरपुरात कसे प्रगटले याच्याशी संबंधित सर्वश्रुत कथा ही त्यांच्या एका परमभक्त पुंडलिक यांच्याशी निगडीत आहे. तर या आख्यायिकेनुसार द्वापार युगात कुचकुंड नावाचा एक पराक्रमी राजा होता. देव आणि दैत्यांचे जेव्हा युद्ध झाले तेव्हा देवांनी त्याच्याकडे सहायता मागितली होती. तर त्यावेळी राजाने पराक्रम दाखवून देवांना विजयी मिळवून दिला होता. त्याच्या या कार्यामुळे जेव्हा सर्व देव त्याच्यावर प्रसन्न झाले व त्याला वर मागण्यास सांगितले, तर तेव्हा राजा म्हणाला की मी अत्यंत श्रमामुळे थकून गेलेलो आहे, आता मला एक गाढ निद्रा हवी आहे. या काळात जो कोणी माझी निद्रा भंग करेल तो माझ्या फक्त दृष्टीनेच भस्म होऊन जावा. आता देवांनी त्याला तथास्तु म्हटलं आणि राजा एका गुहेत जाऊन निद्रावस्थेत गेला. त्यानंतर भगवान श्री विष्णू हे श्री कृष्ण अवतारात होते तेव्हा जरासंध नावाचा जरासंघाकडून कालदैत्य नावाचा एक अत्यंत बलाढ्य राक्षस श्रीकृष्णासोबत युद्ध करण्यासाठी त्यांच्याकडे आला. जरासंघाकडून कालयौवन नावाचा एक अत्यंत बलाढ्य असा राक्षस श्रीकृष्णासोबत युद्ध करण्यासाठी त्यांच्याकडे आला. आता तो राक्षस कुठल्याही शस्त्र किंवा अस्त्राने अगदी मरणार नव्हता हे श्रीकृष्णाला माहीत होते. मग श्रीकृष्णाने आपली युक्ती लढवली व त्या राक्षसाला अगदी त्याच गुहेत नेले जिथे तो राजा निद्रावस्थेत होता. आता त्या झोपलेल्या राजावर आपल्या अंगावरचा शेला टाकून श्रीकृष्ण स्वतः अंधारात लपले. आता भगवान श्रीकृष्णाचा शेला पाहून त्या कालयौवन राक्षसाला असे वाटले की इथे श्रीकृष्णच झोपलेले आहे. त्याने सरळ त्या निद्रावस्थेत असलेल्या राजावर प्रहार केला. या प्रहारामुळे कुचकुंद राजाची निद्रा भंग झाली व त्यांनी एका क्रोधित नजरेने त्या राक्षसाकडे बघितले. त्याच्याकडे बघता क्षणी तो राक्षस अगदी जळून भस्म झाला. नंतर श्रीकृष्ण बाहेर आले व राजाला दर्शन घडलेला सर्व प्रसंग सांगितला. तेव्हा मुचकुंद राजाने दृष्टीपुढे ऐसाची तू राहावा अशी श्रीकृष्णाकडे प्रार्थना केली. आता भगवान श्रीकृष्णाने त्याला पुढील जन्मी तुझी इच्छा पूर्ण करील असं वचन दिले. नंतर पुढे कलियुगात मुचकुंद राजा हा भक्त कुंडलिकाच्या रूपात जन्माला आला. आता पुढे तो दिंडीरवनात अर्थातच आत्ताच्या पंढरपुरात चंद्रभागेतीरी लोहदंड नावाच्या एका तीर्थाजवळ वास्तव्य करत होता. आता पुंडलिक मातापित्याचा द्रोह करीत पत्नीच्या हट्टासाठी तिच्यासोबत काशी यात्रेला निघाले. रस्त्यात ते कुकुट मुनीच्या आश्रमात राहिले. कुकुट मुनींना मातापित्याची निस्सीम सेवा केल्यामुळे एक अलौकिक सामर्थ्य प्राप्त झाले होते. गंगा, यमुना, सरस्वती यासारख्या नद्या आश्रमात रोज त्यांची सेवा करीत असत. हा प्रसंग जेव्हा पुंडलिकाने अनुभवला तेव्हा त्या सर्व नद्यांनी त्याला देवी रूपात येऊन त्याला चांगला उपदेश केला. त्यानंतर भक्त पुंडलिकाने मात्यापित्याच्या अखंड सेवेची दीक्षा घेतली. तिथून तो परत पंढरपुरात आला व भक्तिभावाने आपल्या मातापित्यांची सेवा करू लागला. इकडे श्रीकृष्णाला मुख्य राण्यांपैकी राधिका देवीस जवळ घेतल्यास बघून रुक्मिणी देवी ही रागाने निघून गेली आणि त्याच दिंडीरवनात तपश्चर्या करत बसली. त्यावेळी रुक्मिणी देवीला शोधत शोधत भगवान श्री क्षेत्र पंढरपुरात आले. मुचकुंद राजास पूर्वजन्मी दिलेल्या वराप्रमाणे रुक्मिणी देवीला शोधण्याचं औचित्य साधून ते पंढरपुरात आले. ते पंढरपूर या तीर्थक्षेत्री केवळ कुंडलिकासाठी आले. तिथे आल्यानंतर पुंडलिकांची मातृपितृभक्ती व सेवा पाहून भगवंत अगदी संतुष्ट झाले आणि आता ते पुंडलिकाला भेटण्यासाठी त्या लोहदंड तीर्थाजवळ आले. आता कुंडलिक हा मातापित्याच्या सेवेत मग्न असताना भगवंताने त्याला समुख दर्शन दिले. आता पुंडलिकाने त्याची मातापित्यांची सेवा पूर्ण होईपर्यंत देवाला एका विटेवर उभं राहून प्रतीक्षा करण्याची विनंती केली. भगवंतांनी त्याची ही प्रार्थना मान्य केली म्हणून पुंडलिकाने देवाला उभा राहण्यासाठी त्यांच्याकडे एक वीट फेकली. तेव्हापासून भगवान श्री विठ्ठल विटेवरी कटेवर हात ठेवून गेले 28 युगापर्यंत गेले 28 युगे तसाच त्या विटेवर उभा आहे अशी सर्व भक्तांची धारणा आहे. सर्व संत, भाविक आणि भक्तांनी मोठ्या श्रद्धेने ही आख्यायिका स्वीकारलेली आहे. म्हणूनच भक्तराज महावैष्णव म्हणून सुद्धा भक्त पुंडलिक यांना ओळखले जाते. आणि आजही पंढरपुरात भक्त श्री विठ्ठलाचं दर्शन घेण्याआधी भक्त श्री पुंडलिकाचे दर्शन घेतात. आता याबद्दल अशाच अनेक काही कथा सुद्धा आहेत, पण आज आपण सांगितलेली ही कथा तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कॉमेंटमध्ये नक्की सांगा व कॉमेंटमध्ये श्री विठ्ठल लिहा व आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून समोरील बेल आयकन दाबायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.